कुपवाड येथील प्रभाग क्रमांक दोन मधील ड्रेनेज योजनेची लाईन टाकल्यामुळे ते पूर्ण जयहिंद कॉलनीमधील गल्ली एक, दोन, तीन तर आलिशान कॉलनी येथील गल्ली एक, दोन, तीन ही पूर्ण खराब झाले आहेत. ड्रेनेज लाईन काम पूर्ण झाले असून सुद्धा नागरिकांना सोयीस्कर होईल असा रस्ता करून द्यायची जबाबदारी असून सुद्धा दुर्लक्षित केले आहे. या रस्त्याची दुरुस्ती न केल्यामुळे स्थानिक नागरिकांना त्रास होत आहे कार व कारण या रस्त्याची अनेकांची ये जा करण्याचा रस्ता आहे. आता मोटरसायकल सुद्धा नागरिकांना घेऊन जाता येत नाही. लाईटच्या पोलची सर्वे झाला असून सुद्धा फक्त पोल रोवले गेले आहेत, परंतु लाईट लावलीच नाही. या संपूर्ण अडचणीतून नागरिकांना बाहेर काढावे व लवकरात लवकर आम्हाला जाता येता येईल अशी व्यवस्था करावी, असे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे कुपवाड युवक अध्यक्ष दादासो कोळेकर यांनी आज स्व सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी अशोक मानकापुरे यांना निवेदन दिले. यावेळी जिल्हा सरचिटणीस तोहिद फकीर, ओबीसी जिल्हाध्यक्ष सागर माने, समीर मुल्ला, सोपान खरात आदी उपस्थित होते.
नमस्कार, दादासाहेब कोळेकर, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका वार्ड क्रमांक दोन. ड्रेनेज कामामुळे इथं आलिशान कॉलनी आणि जयहिंद कॉल जयहिंद कॉलनीमध्ये मुर्मीकरण व हे झाले नसून ड्रेनेज काम झाले असून ती तिथं रस्ता खोदल्यामुळे तिथल्या रस्त्याची दुरवस्था झाली असल्यामुळे त्यामुळे ये जा करण्यासाठी त्रास सहन करावा लागत आहे. तरी तिथली प्रशासन ताबडतोब दखल घेऊन लवकर तोडगा काढावा व आलिशान कॉलनी तसंच पोलचा सर्वे झाला असून लाईटचा तिथेसुद्धा लाईटचे एल ई डी बल्ब लावण्यात यावे ही नागरिकांची मागणी असून आज आम्ही महापालिकेत नि प्रभाग दोनमध्ये सर्व नागरिकांकडून, राष्ट्रवादीकडून, राष्ट्रवादी युवक युवकाकडून आज निवेदन प्रशासकाला दिलेलं असून सांगली मिरज कुपवाड महानगर प्रशासकीय अधिकारी ऐनापूर साहेब यांना निवेदन आज दिले आहे. आयुक्त साहेबांनी ह्या प्रभाग दोनमधील सर्व नागरिकांना त्रासातून मुक्त करावे ही विनंती करतो. त्या ठिकाणी दुरवस्था झालेल्या रस्त्याचीही पाहणी करून लवकरात लवकर रस्ता करून द्यावे ही विनंती. मला आशा आहे की आयुक्त साहेब ह्या गांभीर्याने विषय घेऊन ताबडतोब मार्ग काढतील.